जय बाळूमामा मित्रांनो, पालखी क्रमांक सतरा, कारभारी लहुदादा लेंगरे, निळा खान मालक भारत खरात. तर आज आपली बाळूमामाची मेंढर बघा, पाऊस पडल्या कारणामुळं आपण ह्या दादांच्या घरासमोर आपली मेंढी माऊली उभा केली होती, कारण पाऊस पडल्यामुळं चिखलात मेंढी माऊली उभा राहत नाही. मग आपली मेंढी माऊली यांच्या दारामध्ये उभी केली असताना ह्या दादांनी आपल्या सर्व मेंढक्यांना जेवण दिलेलं आहे बघा आणि चहा पाणी पण केलाय. तर एवढी भक्ती, एवढी श्रद्धा ह्या भक्तांची बाळूमामावर आहे बघा. अं, जेवढं बोलल यांच्याबद्दल तेवढं कमीच आहे, कारण एवढ्या पावसा पाण्याचं मेंढक्यांना आधार दिलाय त्यांनी, निवारा दिलाय, जेवण केलंय, चहा पाणी पण केलंय आणि मेंढरांना उभं राहण्यासाठी बी जागा दिलाय. बोला बोला बाळू मामाच्या नावानं, बोला बोला मेंढी माऊलीच्या नावानं, जय बाळू मामा.